बुके नको बुक द्या या I P S अधिकारी बिरदेव डोणे यांच्या अनोख्या आवाहनाला मिळालेल्या उत्स्फूर्त प्रतिसादातून ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त असा उपक्रम उभा राहिलाय. यातून गावी विठ्ठल बिरदेव अभ्यासिका आणि स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र सुरू करण्यात आले. या अभ्यासिका आणि मार्गदर्शन केंद्राचे उद्घाटन जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांनी बिरदेव डोणे यांच्या उपक्रमाचे कौतुक केले. या कार्यक्रमाला कागलचे तहसीलदार अमरदीप वाकडे, प्रांताधिकारी प्रसाद चौगले, भाकणूककार भगवान डोणे, व्यावसायिक संचालक राजीव पाटील, मुरगुडचे ए पी I Shivaji करे हे उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
आता मी सर्व बोलणार नाही म्हणतो. फक्त अभ्यासिकेला ज्यांची ज्यांची मदत केली त्यांच्यामध्ये सुरुवातीला की शिखर पहारिया यांनी आम्हाला पुस्तकं पाठवली होती, त्यांचे प्रतिनिधी पण आहेत. त्यानंतर शिवम परिवाराने सुद्धा आम्हाला खुर्च्या दिल्या, त्यांचे पण आहेत. त्यानंतर स्वाभिमानी महिला ग्राम संघ बचत गट I S F L group त्यांनी सुद्धा आम्हाला एस एम सर मदत केली. त्यानंतर बाकी जे म्हणजे आमचं मंडळ असेल म्हणजे फिजिकली जे मॅन्युअल ज्यांना ज्यांना जे काही करता येईल ते ते त्यांनी मदत केली. त्या सर्वांचं मी खूप मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आपल्याला इथंच थांबायचं नाहीये, नंतर असं वाटतं की इतका विद्यार्थ्यांचा ओढ वाढला पाहिजे की सर तुम्ही अजून एक अभ्यासिका चालू करा असं आम्हाला म्हणायला पाहिजे. सो ही अभ्यासिका सर्वांची आहे. आपण सर्वांनी या अभ्यासिकेतील पुस्तकांचा जपून वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढीला सुद्धा पुस्तकाचं आणि वाचायचं काय महत्व आहे हे सगळं समजेल.
म्हणजे आपल्याला आपल्या परिस्थितीमधून बाहेर पडायचं असेल आणि शिक्षण, अभ्यास या गोष्टी कधीही संपत नाहीत. आपण जेवढ्या करू तेवढ्या त्या कमीत कमी आहेत. आपल्याला परिस्थितीतून आपल्याला पुढे जायचं असेल, आपला वेगळा इतिहास घडवायचा असेल तर शिक्षण आणि शिक्षण हे एकच त्यावरती सोल्युशन आहे, हा एकच त्यावरती पर्याय आहे. आणि आपल्या देशामध्ये शासनाने प्राथमिक शिक्षण मोफत केलेलं आहे, शिक्षणाच्या एवढ्या संधी आपल्याला उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आपण फक्त त्यामध्ये कमी न पडता विद्यार्थी म्हणून जर आपण चांगला अभ्यास केला तर मला वाटतंय असे लाखो बिरदेव.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.